खूपच माझ्यावरती प्रेम केलेलं आहे आणि असं कधी झालं नाही की शिरूर तालुक्याने देखील मला आपण पाहिलं की असं हा तालुका वेगळा होणार आहे किंवा तो तालुका वेगळा होणार आहे, असं हे आमच्या मनात कधी शंका आली नाही. पंधरा वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये हवेली तालुक्याने देखील शिरूर तालुक्याला भरभरून दिलं. तसंच ज्यावेळी शिरूर तालुक्याने देखील माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जवळपास अठ्ठावीस हजाराचं लीड दिलेलं आहे तालुक्यातील विद्यमान आमदार असताना देखील. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शिरूर आणि हवेली हा दोन्ही तालुक्यांचा समतोल राखून त्या पद्धतीचा विकास केला जाईल आणि सर्वांना बरोबर घेतलं जाईल.
भीमा कोरेगाव आपल्या मतदारसंघातच येतं, त्या संदर्भात आपण आपलं काय मत आहे?
हो, भीमा कोरेगाव त्या संदर्भामध्ये जर असं विजयस्तंभचा वगैरे जरी असले तरी त्या संदर्भामध्ये व्यवस्थितपणे योग्यरित्या सर्व समाजाला सर्वांना बरोबर घेऊन सर्वांना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने चांगल्यात चांगली भूमिका ठेवून व्यवस्थितपणे सर्वांना बरोबर घेऊन विचारात घेऊन पुढे जाता येईल असं मी या ठिकाणी विजयस्तंभाच्या बाबतीत देखील सांगतो. कारण की शेवटी अठरा पगड जाती असतील सर्व समाजाने या ठिकाणी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला शेवटी राष्ट्रवादीची ती एक हे आहे की शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे आणि पुरोगामी विचाराचा हा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचा निश्चितपणे आमच्या त्या ठिकाणी मनोदय आहे आणि सर्वांना बरोबर घेऊन जाऊ.